नमस्कार, कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी लहान मुलांसाठी स्पेशल कॅल्शियमयुक्त असे भरपूर असे बेनिफिट्स असलेले लाडू बघणार आहे आपण. आणि पावसाळा पण सुरू होत आहे, मुलांना सर्दी खोकला असं अंगदुखी वगैरे होतं, स्कूलला जातात त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे हा एक लाडू दिला ना तर मुलांना मस्त असं म्हणजे पोटभरीचा एक हे होईल. आणि सकाळी जरी एक लाडू खाऊन गेले ना तरी पण एक 2 तास तरी भूक लागणार नाही. ह्याच्यामध्ये आपण भरपूर असे काय काय साहित्य घातलेले आहेत, पौष्टिक असे साहित्य घातलेले आहेत. तर आता आपण बघूया, मुलांसाठी करणार आहे म्हणून तर तुपात केलेले आहेत आणि चांगले साहित्य घातलेले आहेत. त्यासाठी काय काय लागलेले आहे ते बघूया आपण. इथे खसखस घेतलेली आहे, बडीशेप घेतलेली आहे, सफेद तीळ घेतलेले आहेत, खोबरं घेतलेले आहे 2 वाटी, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे बारीक रवा, 1 वाटी ज्वारी बाजरी मिक्स पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मेथी घेतलेली आहे, ओट्स घेतलेले आहेत 1 वाटी, डिंक घेतलेला आहे 100 ग्रॅम, गूळ घेतलेला आहे 1 किलो, हा काळा गूळ घेतलेला आहे आपण ह्याच्यामध्ये, 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, 200 ग्रॅम बदाम आणि मिक्स बिया भेटतात, भोपळ्याच्या बिया, खरबुजाच्या बिया, चिया सीड्स, फ्लॅक्स सीड्स, हे सर्व अशा सूर्यफुलाच्या बिया, ह्या 4-5 प्रकारच्या बिया आहेत त्या घेतलेल्या आहेत. मखाना घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, इथे मी अमूलचं तूप घेतलेलं आहे, काळ्या मनुका घेतलेल्या आहे त्यामध्ये. आता हे आपण सर्व एकत्र चांगलं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तूप घेतलेलं आहे, तुपामध्ये केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना पहिल्यांदा सर्व जे आपण खसखस घेतलेले आहे, मगज बिया हे सर्व घेतलेले आहेत ना ते सगळं आपण भाजून घ्यायचं. एकत्रच मी भाजते, तुम्ही अलग अलग पण भाजू शकता. ह्याच्यामध्ये आहे ना खसखसमध्ये हाडासाठी रामबाण उपाय आहे खसखस. आणि याच्यामध्ये आपण मगज बिया पण घातलेत. मगज बियामध्ये व्हिटॅमिन ए, सी, झिंक या पोषक तत्वामुळे शरीराच्या अनेक समस्या दूर होतात. भोपळ्याचे बिया फायबर प्रथिने जास्त आहे त्याच्यामध्ये. सूर्यफुलाच्या बिया पण रोगप्रतिकारशक्ती जास्त वाढते. तिळामध्ये ओमेगा 6 असते, फायबर, आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियमसारखे पोषक तत्व असतात त्याच्यामध्ये. चिया सीडमध्ये पण vitamin A, E, C, magnesium, fibre असते. मखानामध्ये विविध प्रकारचे जीवनसत्वे आणि खनिजे असतात आहे. तसेच मखानामध्ये लोह, फॉस्फरस असते, ते भरपूर प्रमाणामध्ये असते. काजूमध्ये व्हिटॅमिन ई असते, रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करते. बदाममध्ये पण व्हिटॅमिन ई असते, बदाममध्ये पण खनिजे पोषक तत्वे जास्त वाढतात ह्याच्यामध्ये बदाम खाल्ल्यामुळे, आणि बुद्धी पण वाढते बदाम खाल्ल्याने. ह्याच्यामध्ये हे सर्व फायदे आहेत. आणि बडीशेप ह्यासाठी घातले थोडंसं थंड होण्यासाठी, म्हणजे 2-3 चमचेच घातलेले आहे बडीशेपामध्ये. थंड बडीशेप असते त्यासाठी मी बडीशेप ह्यामध्ये घातलेली आहे. आणि खसखसमध्ये पण भरपूर असं हाडे मजबूत करण्यासाठी खसखस उपयोगी ठरते.
हे सर्व आपल्याला हे फायदे मिळतात त्यामध्ये. आणि अशी जर हे लाडू बनवून ठेवले तर आरामशीर 1 ते 2 महिने टिकतात. आणि रोज जर मुलांना एक लाडू दिला तर मस्त असं आपल्या मुलांना रोगप्रतिकारशक्ती व आपल्या मुलांची वाढेल. आणि यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याच्या 2 वाट्या घेतलेल्या आहेत. खोबऱ्यामध्ये पण आपले जो तेल असतो खोबऱ्याचं ते पण आपल्यासाठी महत्त्वाचं असते. ह्याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे, ते 1 चमचा तूप घालून खोबरं चांगलं भाजून घेणार आहे. सर्व आपण जे साहित्य घेतलेले आहे ते सर्व मीडियम गॅसवरती म्हणजे एकदम स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचे, कुठेही घाई करायची नाही. आता आपण हे सगळे एकत्र भाजून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये रवा पण स्किप करू शकता, मी थोडासाच रवा घातलेला आहे, अर्धी वाटी बघू शकता तुम्ही रवा घेतलेला आहे. ते ज्वारी बाजरीचं पीठ घेतले आहे. ज्वारी डोळ्यांसाठी चांगली असते, अपचन दूर करण्यास मदत करते आणि मधुमेह पण नियंत्रण करते, हाडांसाठी उपयुक्त असते ज्वारी. आणि बाजरी कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते, शरीराला डिटॉक्स करते, व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात असते ज्वारीमध्ये. आणि खसखस तर तुम्हाला सांगितलंच, मेथीमध्ये पण, मेथी पण डायबिटिक असतं, डायबिटिक माणसं असतात ना त्यांच्यासाठी पण चांगली असते. आणि मेथी पचनासाठी चांगली असते, हाडांसाठी पण चांगली असते. म्हणून ह्याच्यामध्ये मी अगदी 2 चमचे मेथी पावडर घातलेली आहे, जास्त कडू नाही होणार आहे यांनी. आणि थोडं थोडं करून आपण बेसनचे लाडू कसं भाजतं त्याच्यासाठी तूप घालतो थोडं थोडं करून, तसं थोडं थोडं करून आपण ह्याच्यामध्ये ह्या पिठांमध्ये हे घालून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये सुंठ घातले, सुंठ पचनास हलकी असते, म्हणजे पचनक्रिया व्यवस्थित अशी होईल म्हणून तर ह्याच्यामध्ये सुंठ घातलेली आहे. अगदी पाव चमचा सुंठ घातलेली आहे. आणि अशी तुपामध्ये जर भाजली ना ह्याच्यामध्ये आपण पिठामध्ये तर एकदम भारी सुगंध येतो सुंठेचा. परत तूप घातलेलं आहे यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, ते डिंक घालून घ्यायचे आपण यामध्ये. डिंकामध्ये पण भरपूर असे फायदे असतात. डिंक खाल्ल्यामुळे आपल्या हाडांची मजबूती आहे ती जास्त प्रमाणात चांगली होते. म्हणून तर हिवाळ्यामध्ये बघा जास्त करून डिंकाचे लाडू खाल्ले जातात. इथे डिंक चांगलं तुपात तळून घेतलेले, हे सर्व साहित्य चांगलं भाजून घेतलेले आहे तुपामध्ये. आता थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आणि हे बघा चांगले एकत्र भाजलं तरी पण मस्त असं वाटलं गेलेलं आहे मिक्सरमध्ये, पूर्ण अगदी बारीक असं वाटलेलं आहे मी. हे सर्व एकत्र आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या अशा प्रकारे सर्व एकत्र असं हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा आपण. आणि यामध्ये खारीक पण घालायची आपल्याला. हे बघा खारीक इथे 100 ग्रॅम घेतलेली आहे मी, बिया काढून घेतलेली आहे. तुपामध्ये तळून घेणार आहे. एकदम भारी असं पावडर होते, म्हणजे बाहेरून बाजारातून पावडर आणायची काही गरज नाही आपल्याला. आणि खारीकमध्ये आहे ना वाईट कोलेस्ट्रॉल जो असतो ना तो कमी करण्यासाठी मदत करते खारीक. आणि रक्तातील जी साखरेची पातळी असते ना ती पण नियंत्रणात ठेवते. प्रथिने चांगले प्रमाणात असतात यामध्ये. आणि आपण ओट्स पण ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत.
ही खारीक आहे ना, आता अशा प्रकारे आपण तुपात थोडीशी ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, म्हणजे तळून घ्यायचे तुपामध्ये. आणि नंतर थोडीशी थंड झाल्यानंतर कोमट असेल ना तेव्हाच आपण मिक्सरला बंद चालू बंद चालू असं करून प्लस पॉईंटवरती आपण हे खारीक वाटून घ्यायचे आहे मिक्सरला. मस्त अशी खारीक वाटली जाते याच्यामध्ये, अजिबात मिक्सरचं आपलं भांडं खराब होत नाही, काय नाही. फक्त आपण थोडीशी कोमट झाल्यानंतर खारीक वाटून घ्यायचे आहे मिक्सरला. हे बघा अशा प्रकारे मी वाटून घेतलेली आहे, बघू शकताय मस्त अशी बारीक झालेली आहे खारीक, जास्त एकदम अशी एकदम बाजारपेक्षा आपली ही घरचीच खारीक चांगली, म्हणजे घरी केलेली पावडरच चांगली. आता इथे मी तुपामध्ये गूळ घातलेले आहे, 1 किलो गूळ घेतलेले आहे, काळं गूळ घ्यायचं आपल्याला यामध्ये, त्यामध्येच मनुका घातलेले आहेत मी. आणि आपल्याला जास्त पाक करायचा नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा यामध्ये. आणि जो आपण सारण सर्व केलेला लाडूचा एकत्र मिक्स केलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आणि चांगलं मिक्स करायचं आहे. अगदी बरोबर झालेले आहे तूप, गूळ आणि एकदम सारण वगैरे सर्व व्यवस्थित झालेलं आहे, अजिबात कोरडं वगैरे पडलं नाही सारण, एकदम भारी असे लाडू. गॅस बंद केलेला आहे मी. गूळ आपला वितळला की गॅस बंद करायचा आहे आणि तेव्हाच आपल्याला सगळं पटापट हे सर्व मिक्स करून घ्यायचे सारण आहे ते. मिक्स झालं की आपण लगेच लाडू वळवून घ्यायचे ते आणि मस्त लाडू होतात. तूप वगैरे व्यवस्थित सर्व झालेलं आहे. मला यासाठी 0.75 किलो तूप लागले, 1 किलो गूळ लागला आणि बाकीचे जे सर्व साहित्य ते एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये मी घेतलेलं. आणि मस्त असे 90 एक लाडू झाले, छोटे छोटेच केले कारण ह्याच्यामध्ये भरपूर असं आपण ड्रायफ्रूट्स, सीड्स वगैरे असे घातलेले आहेत, मखाना वगैरे घातलेले आहे, ओट्स घातलेले आहे, ह्याच्यामध्ये खजूर घातलेले आहे, खारकाच्या बिया घातलेल्या आहेत. तर त्यासाठी मी छोटे छोटेच लाडू केले आणि मुलांना एवढे मोठे असे लाडू केले तर मग ते जाणार नाहीत म्हणून छोटे छोटेच लाडू केलेत मी. आणि आता सगळं मिक्स झालेलं आहे, बघू शकताय सर्व असं म्हणजे व्यवस्थित झालेलं आहे, तूप किंवा गूळ कुठेच काही कमी पडलेलं नाही. आता आम्ही दोघीजणी लाडू करून घेतोय आणि पटापट असे लाडू होतात. एका हाताने बोललं तरी एका हाताने पण लाडू पटकन असे बांधले गेले जातात आहे. तुम्हाला दाखवते, मस्त असे लाडू होतात आणि खसखस यामध्ये घातलेली आहे, एकदम भारी दिसत होतं. खसखस वरून एकदम अशी दिसत होती खसखस घातल्यामुळे. यामध्ये तुम्हाला अजून काही टाकायचं असेल तर तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये. हे बघा खसखस घातले कशी एकदम मस्त खसखस दिसते व दिसते वरून, एकदम भारी झालेत लाडू. अशाच प्रकारे मी सर्व लाडू करून घेते. हे जवळपास 90 एक लाडू झालेले आहेत, 90 ते 85 असे लाडू झालेले आहेत. आणि हे लाडू रोज सकाळी मुलांना स्कूलला जाताना किंवा डब्यामध्ये तुम्ही एक लाडू देऊ शकता किंवा संध्याकाळी मधल्या भुकेच्या वेळेमध्ये जेव्हा भूक लागते तेव्हा तुम्ही मुलांना एक लाडू देऊ शकता. आणि एक कप दूध प्यायलं तर मुलांना भूक लागणार नाही. मस्त असे हे लाडू होतात. पावसाळ्यामध्ये तुम्ही हे नक्की ट्राय करा. पावसाळा जरी नसला तरी पण तुम्ही असे पण लाडू हे करू शकता आपल्या मुलांसाठी. अशाच प्रकारे मी हे सर्व लाडू करून घेते आणि झटपट असे हे लाडू होतात.
हे बघा, मस्त असे लाडू झाले आणि तूप पण हाताला चांगला असा सुटलेला आहे, म्हणजे तूप पण कमी पडलेलं नाही, व्यवस्थित झालेत. या प्रकारे मी म्हणजे या आकारामध्ये मी असे लाडू बनवलेले आहेत, जास्त मोठे बनवलेले नाहीत, मीडियम साईजचे बनवलेले आहेत. आणि तुम्ही पण असे लाडू बनवा, मस्त असे लाडू होतात. बघू शकताय भरपूर असे लाडू झालेले आहेत. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.